योगेश आणि शरद, आता आपल्याला वर्गणी चालू करायची गणपतीची, बरोबर?
बर.
आता अजून पा पा आठ दिवसांना गणपती बसणार आहे, तर आपल्याला सामुदायिक गणपती बसवायचा आहे मोठा,
हो.
हो चालेल.
बरोबर ना?
चालेल.
तर मग तुमचा काय विचार आहे?
चला आपण गोळा करू मंडळी.
चालेल ना, आपण घेऊ सोबत आहेच आपण.
आहे ना?
हो.
बरं हे बघा, मग आपल्याला प्रत्येकाला ना एकवीसशे एकवीसशे रुपये जमा करावे लागतील.
चालेल ना, काय काय
चालेल ना, पावती काढून घेऊ आपण एकवीसशे
हा,
हा.
एकवीसशे प्रत्येक घरी.
आणि असं आहे परत तुम्हाला सांगतो, गावाला आहे ना आपण आहे ना दहाव्या दिवशी गणपती बुडवून विसर्जन कधी येईल त्या दिवशी आपण विसर्जन करणार आहे ना, त्या दिवशी अख्खा गावाला मोठं जेवण घालणार आहे,
चालेल, बालभोजन जेवण देऊ.
चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर की नाही?
हो चालेल.
हा मस्त.
हा
बालभोजन द्यायचं का?
हा.
हो बालभोजन.
ठीक आहे, माझ्या बी डोक्यात तेच होतं. बालभोजन कशासाठी द्यायचं? कारण शाळेमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक येतात.
हो.
आपला दुश्मन बी असला तर त्याचं पोरग शाळेत राहतं. जो वर्गणी देईल त्याचं पोर जेवल, जो नाही देणार त्याचं पोर जेवल. बालभोजन आहे ना, खूप मला मुद्दा एकदम आवडला शरदरावचा.
बरं चालेल.
हो बरोबर आहे.
बरं मी
मग आपण
बरं ते झालं बालभोजनाचं.
काय मग चालतं का? हां बरं बघा, मनोरंजनाला आहे बघा, पहिल्या दिवसापासून ऑर्केस्ट्रा राहील.
मनोरंजनाचं काय? हा, पहिल्या दिवसापासून ऑर्केस्ट्रा डायरेक्ट.
हा डायरेक्ट डायरेक्ट. हा हा
हा का?
चांगली गोष्ट आहे.
अरे अरे बोलतो का काय करतो?
जाऊ दे रे, पाच पाच हजार रुपये वर्गात का वर्गाने काढले आपण.
पैसा पाय
चालेल ना.
हा अरे बाबा दुसऱ्या कोण एकवीसशे घ्यायची
आता ती एक विषय म्हटला
चला.
आणि काय कोण पाच
आपल्या आपल्या मंडळाकडून एक असं पाच हजार
मंडळा कोण असं? हा असं
हा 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 जेवढे मंडळातले कार्यकर्ते आहे ना त्यांनी पाच पाच हजार जर दिलं ना मग ऑर्केस्ट्रा काय आपण चांगलं गौतमी पाटीलला सुद्धा बोलू शकतो तर.
तसं करायचं का? ते पाच पाच. हा. चालेल ना, काही प्रॉब्लेम
हा, पैसे साचल्यावर.
पावती पावती आपण आहे ना पाच
हा.
हा
पाच हजार
हजार काढून घेऊ पाच.
बरोबर बरोबर
त्याच्यात आणि जे असे गरीब आहेत त्यांचा पण विचार करावा लागेल ना
चालेल.
बरोबर बरोबर.
आपल्याला.
हा हा हा.
मग त्यांच्यासाठी आपण थोडं ते करू.
आणि सगळ्यात महत्वाचं, काही उरलेले पैसे ना पुढच्या वर्षी वापरता येतात, बरोबर आहे का नाही?
वापरता हा. तसं.
उरून द्यायची नाही रे. अरे लय खर्च आहे बाबा, तुम्हाला काय माहित.
का बरं?
हा खर्च
ज्यावेळेस शेवट होईल का त्यावेळेस तुम्ही माग हिशोबाला या, त्या दिवशी हिशोबाला जाऊ बसल आपण.
अरे उरले तर म्हणतो मी. चला
उरले तर ती पुढची गोष्ट आहे,
उरले तर
नाही
अशी गोष्ट आहे, सगळ्या गोष्टी
बरं, अगोदर का गंगूबाईचं घर घेता का मग?
हा
आता विचार केला पाहिजे.
गंगूबाईचं.
हा चालेल ना, जाऊ द्या.
चला ना गंगोबाई, मग गंगूबाईला काला सोडी द्या?
हा बाबूराव बाबूराव गंगू.
गंगूबाई पहिले ती जेवायला राहते अगोदर, चाल तिला काला सोडी द्या?
अरे ग ए अरे मी काय म्हणतो, त्या बाईचा स्वभाव तुला माहिती आहे ना?
हा हा
हा, त्या बाईचा स्वभाव माहिती आहे, जरा जपून बोल तिथं.
हा
काय नियोजन आहे ते तिला सांगावं लागल.
हा
हा, नाही तर मग सगळं आहे ना वांगेत घोडं जाईल मग.
हा
म्हणजे ती आपल्याला विचारील का तुम्ही काय करणार कसं करणार, हे नीट डिटेल तू सांगशील का मी सांगू?
हा ते सगळं सांगेल बाबा, तू तुला फक्त शांत केलं जरा सांग. मी काय आता थांबव एक मिनिट.
बस चाल म्हटलं ना ती बाई आहे ना लई ताईट आहे भाऊ, ताईट बी आहे आणि हुशार बी तेवढीच आहे.
हा ए किती टाईट असू दे, आता आपण जर वर्गणीला ती जर नाही म्हणली ना, ती जर पहिल्याच पंक्तीला जेवायला बसते, तुला एक सांगतो.
हा बर मग आयला अरे बाबूराव
हा मी उठून दिला, जरा ठेव.
नाही असा देवाच्या कार्यातून नाही ना काही करता येत
आपल्याला ते कराय
नाही बरोबर आहे
आपल्याला.
कसे
देवाचं कार्य आहे आपल्याला, असं नाही करता येणार.
म्हणजे तू पंक्तीतून उठून दे सगळं गाव आपल्याला काय म्हणतं?
मग
मग काय म्हणे म्हणजे,
अरे बाबा त्याच्यापेक्षा आपलं नियोजन तू सांगशील ना तिला व्यवस्थित.
अरे सांगत बरोबर पट्टीतो ना बाबा हो.
मग चाल ठीक आहे.
मग चला.
बरं चला
घरात आहे का नाही काय माहिती.
घ्या पावती फाडून.
असेल घरी कुठं जायचं काय धरायचं
बरं तिच्या तिच्याकडून काय अपेक्षा आहे, किती ती किती मागायची ते ठरवून घ्या का, बरोबर?
तिच्या कोणी ना, तिच्या कोणी ना
हा
सात हजार पावती मागा, पाच हजार धरून टाका.
सात नाही मी नाही अकरा हजाराची पावती घेऊ फाडू तिच्या कोणी.
हा असं करा.
तुम्ही गपचे बसा हो.
म्हणजे अकराची मागणी कर, मग पाच तरी दिलं.
पाच हजार
हा
हा हा ठीक.
पाच हजार तरी घेऊन टाका.
तुम्ही शांत बसा बा.
बरं आवाज तू देतो का मी देऊ?
तुमच्या आवाजाला नाही आहे ना, तुम्ही शांत बसा हो.
हा ते करतील, जाऊ द्या, करू दे त्यांना.
बरं मग
ए गंगूबाई, हो गंगूबाई,
काय हो बाबूराव?
ते हाय मी म्हणलं घरात
नमस्कार.
नमस्कार.
आहे की नाही तुम्ही?
अहो ताई इथे म्हटल्यावर मी कुठं जाणार आहे?
ते इकडं का आली ती?
आता आली मग,
ते स
काय आला?
आलाच जण.
आली हिच्याकडे चक्कर मारा.
काम नसलं का हिच्या काय ना?
हम्म.
बरोबर आहे, जोड जोड भारी झाला तुमच्या दोघीचा.
मग
बरं मी काय तुमच्या घालतो असं
काय म्हणता? कशाला?
वर्गणी, गणपतीची वर्गणी.
आपल्या वर्गणी गणपतीची.
गणपती आहे ना आता एकवीस तारखेला.
हा एकवीस तारखेला नाही, पाच तारखेला गणपती बसताय.
हम्म पाचला आहे का?
पाच का सातला बसताय आता.
तुम्ही कॅलेंडर पाहता का कधी?
एक तारखेला वाजतंय.
नाही नाही सॉरी, मी ते
हो कधी बसू, फक्त वर्गात काय वर्गणी काढायची.
हा नियोजन आमचं चालू आहे आता,
हा, वर्गणी घ्या ना काढून.
हा
तो महिन्याने बसू गणपती.
नियोजन चालू आहे.
किती द्यायची वर्गणी?
बरं हा का आता आम्ही काही नाही थोडी
एकवीस एकावन्न किती?
जास्त नाही, अकरा हजार फक्त अकरा.
थोडी ठेवली अकरा हजार फक्त.
अहो मी एकवीस रुपये एकावन्न रुपये विचारले, अकरा हजार एवढे नाही विचारले मी.
आता काय म्हणलं इतकं तुम्ही सांगा.
एकवीस एकावन्न रुपये,
एकवीस आणि एकावन्न हजार म्हणजे पाहिलं का?
मग ते
अरे नाही रे नाही रे, रुपये म्हटले रे बाबा.
हजार नाही म्हणले मी, एकवीस का एकावन्न असं बोलले.
एकवीस हजार आहे, अकरा हजार देऊन टाका.
काय म्हणते एकवीस आणि अकरा रुपये?
अहो एकवीस रुपये का एकावन्न रुपये, एकशे एक, पाचशे काय द्यायचे?
अहो काय बोला त्या गंगूताई, हा पटेल पाहिजे त्याच्यात काय येणार आहे का? काय गुलाल घ्यायचा का एकवीस रुपयाचा एकावन्न रुपयाचा?
अहो वर्गणी द्यायची आम्हाला, आमच्या घरात पण गणपती बसवतो आम्ही.
मंडळात मोठा बसवायचा गणपती.
बाबूराव
थोडा विचार मोठा आहे,
तो मंडळात
अरे आपलं आपलं नियोजन सांग ना.
मोठी आहे आता सध्या, नियोजन मोठं आहे सध्या. ह्या वर्षी आपल्याला असं वाटतंय की नियोजन वाढवायचंय आणि सगळ्याला म्हणजे एंटरटेन पण झाली पाहिजे, सगळे आले पण पाहिजे आपल्यामध्ये.
का बाया बी आणून नाचवायचे काय तुम्हाला?
आणि बाया हो का तसं नाही, पण
हो तसं नाही हो, अजिबात नाही हो.
गंगूबाई गंगूबाई जरा तुम्ही ना थोडंसं डोक्यात टाळ
मग बाया गावातल्या
मग
द्या ना ठेवा बा. हे बघा हे तुम्ही ना वर्गात नेलेला आहे सुरुवातच करीत नव्हतो, पण पण पोरं आपले काय सारखे वारे काय म्हणे, नाही नाही बाबराव तुमच्याशिवाय मजा नाही, तुमच्याशिवाय वर्ग वर्गणी जमा होत नाही.
मग यायचंच नव्हतं. हा हा हा
बरोबर. तर मग मी हाती घेतली वही, तर मग मी आम्ही टिपले वही, आम्ही चौघाचे पैसे आम्ही अकरा अकरा हजार दिले.
किती दिले तुम्ही चौघांनी? दाखवा बरं मला तुम्ही चौघांचे अकरा हजार चौवेचाळीस हजार रुपये दाखवा.
कुणा काय सांगा आता यायला सांगा काय
दाखव दाखव आपल्या पावत्या दाखव. आणि त्यांना विश्वासच नाही देवकार्यासाठी सुद्धा एवढे ते करतात.
नाही नाही पैसे दाखवा, लिहिलेले नका दाखवू, पैसे दाखवा चौवेचाळीस हजार रुपये.
अहो पैसे काय सगळं घेऊन येतो का?
सांगा आम्ही लगेच याच्यात टाकू देतो.
त्याच्यात नाव आहे ना आमचे, चौघाचे नाव आहे ना.
काय बोला तुम्ही? बरं मी काय आता ऐका, आपल्याला गणपती उत्सव मोठा करायचा आहे, अकराव्या दिवशी गणपती बुडवायचा आहे समुद्रामध्ये, बरोबर?
आपल्याकडे नाही एवढे होणार ते पैसे. हम्म हम्म
तर आपल्याला आहे ना अकराही दिवस असा मोठा कार्यक्रम ठेवायचा रोजचे रोज संध्याकाळच्याला गॅदरिंग ठेवायची, ऑर्केस्ट्रा ठेवायचा.
हम्म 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 हम्म
हां
टिपऱ्या ठेवायच्या,
तुम्ही काय ठेवले सांगा ना.
हा आणि
बालभोजनचा
बर
टिपऱ्या पण ठेवायच्या
कार्यक्रम ठेवलेला आहे यंदा.
का, या कार्यकर्त्यांनी लय भारी सुचवलं. काय ठेवणार आहे?
बालभोजन
बालभोजन ठेवणार आहे
हम्म
अख्ख्या गावाला.
मराठी शाळेतल्या पोरांना.
अख्ख्या गावात
हा
यंदा मंडळात एवढं नियोजन.
अजून
मग दुसरं काय आता?
थोडा त्या निमित्तानं अन्नदान वगैरे सगळ्या गोष्टी होईल, लहान मुलं एकत्र येतील, मोठे
रोज संध्याकाळी का
आरतीला आले का?
लहान थोर सगळे येतील,
आरतीला आले हो.
हम्म अजून
त्या दृष्टीतून नियोजन मोठं करायचं.
संध्याकाळी आरतीला यायचं.
हम्म मी पाचशे एक रुपये वर्गणी देईन,
आरतीला गेला का साऱ्या घरात जेवणच यायचं
नाही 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 गंगू असं नाही
वाटलं जा नाही तर जा.
नाही.
वर्गणी माझ्या घरात गणपती बसतो आणि मी माझ्या इथं पण सत्यनारायणची पूजा करते तेव्हा अख्ख्या गावाला जेवण देते, माझ्या इथं अन्नदान होतं.
गंगू.
मी पाचशे एक रुपयाच्या वर एक रुपया देऊ शकत नाही.
अरे बाबा मला माहित होती ही बा- ही बाई गंगी ना कधी वर हात करणार नाही देवाधर्माला.
वाटलं
नीट रे नीट रे नीट रे नीट रे, नीट बोल नीट बोल.
हा मला माहिती. हा ती दोनशे देईल पन्नास देईल आणि बस चालत.
बरं रस्त्यानी आहे ना तुझे बोलला ना ते अगदी मला खरं वाटायला लागलं बरं का.
हा काय हम्म.
आता आहे ना मला खोटं नाटक काहीच बोलता येत नाही, मी जे बोलतो ना ते खरं. काय तुम्ही फुल ना फुलाची पाकळी वर्गणी जर देल होती ना मागच्या वर्षी, थोडक्यात म्हणजे आहे ना यांनी तुमचा वाला खरा स्वभाव मला रस्त्याने सांगितलं.
हम्म.
म्हणे वर्गणी अकरा रुपये देती आणि पहिल्या पंक्तीला बसती म्हणे गंगूबाई.
मी कधी आले तुमच्या ब- याच्यामध्ये जेवायला? वाढायला शेवटपर्यंत मीच राहते, जेवायला राहते कधी?
काय खोटं बोलत बाई, तिची पुरीला घेऊन आली पुरीला.
का रे हा बोलला, काय बोलला रस्त्याने
हा
काय खरं बोला.
आपल्याला?
आणि प्रसाद उरला.
पहिल्या पंक्तीत जेवण म्हणा.
ऐका ना,
पहिल्या पंक्तीत जेवती म्हणे गंगूबाई आणि मी तिचा हात धरून उठून देईल म्हणे.
एक मिनिट, मी प- मागच्या वर्षी तुमच्या इथे जेवायला असतो कारण त्या दिवशी भंडारा माझ्या घरी होता. मी तुमच्या इथे कसं काय जेवायला येईन?
पाहिलं का पाहिलं किती बाय
खोटारडे नाही तर देवाच्या बाबतीत बी खोटं बोलता.
यायला चांगल्या चुंगल्या बाईची बदनामी करतो का?
अरे तुम्ही नालायका, रात्री दोन दोन वाजेपर्यंत पत्ते कुठेच बसता तिथं दारू पिऊन धिंगाणा घालता.
यायला हा का?
यासाठी पैसे लागतात काय तुम्हाला? आणि मग ते बाहेर नाचवायला आणायचे, काय आणायचं नाचवायला?
अहो.
कोणताच कार्यक्रम ठेवायचा नाही. गणपती हा गणेश उत्सव दहा दिवसाचा ते आपल्या इथं येत असतो.
दात काढून राहिला हे ऐकायचं होतं का तुला आता?
आपल्या इथं गणपती एवढे मानाने येतो ना, त्याला मानाने दहा दिवस ठेवा.
याला बोलायची काही लाजच वाटत नाही हो.
अकराव्या दिवशी मानाने त्याला बुडायचं. पत्ते खेळायचे, दारू प्यायचे, तिथं नाचायचं, डीजे लावायचे, काय बाया नाचवायच्या, काय लावण्या लावायच्या.
हे?
काय गरज आहे हो तुम्हाला?
अहो वीस मग गणपतीचा उत्सव काला म्हणताय?
उत्सव कशाला म्हणता तुम्ही? भजन ठेवा, काहीतरी अशी स्पर्धा ठेवा लहान लहान पोरांची. अहो बघतो आम्ही रात्री चार चार वाजेपर्यंत तुम्ही ते पत्ते कुठेच बसता.
बालभोजन ठेवलेलं आहे ना यावेळेस.
एकच दिवस ठेवलेलं आहे. आणि तुमचं मागच्या वर्षी तुम्ही हेच केलं होतं, माझ्या नवऱ्याकडून दोन हजार रुपये घेऊन गेले होते,
हे बघा. बरं मी काय ऐक ऐक तू गंग ऐक
म्हणजे अकरा रुपये दिले होते.
बरं पहिल्या पंक्तीला बसल्याने काय बिघडलं होतं तुझं?
कोण आहे
पहिल्या पंक्तीला का बसा ना, काय बिघडलं? पहिलं काय शेवटचं काय?
काय एकावन्न रुपये द्यायचे आणि पाहिलं मग तुला बसायचं.
पाय पाय
हा
अ, इकडे बघा, इकडे बघा, एकावन्न रुपये आजपर्यंत नाही.
पाहिलं का?
मागच्या वर्षीचा गणपती तर आमच्याकडनं होता.
हा काही रे रेट बोल रेट बोलत ती बाई.
अरे खाय प्यायचं तोंडावर काढी त्या का
मी सांगायचं काय याच्या पुढे आजपासून गावातल्या गणपतीशी आमचा काही संबंध नाही.
आता?
हा चालेल.
आम्ही आमच्या सह खुशीने काय द्यायचं ते देऊ. आमच्या घरी बी गणपती.
येडपणी जे भेटत होते ते बी गेले ना.
येतं काही? अहो रोजच मी म्हणतो पाचशे रुपयाची रोज खड साखर वाटायची आपल्याला.
हा तुम्ही खडी साखर वाटी द्या, याच्या घरून याच्या घरून ये रे सफरचंद घेऊन त्याचे खापा करून आण, याला म्हणून खोबरं आण रे, याला म्हणून शिरा घेऊन ये रे. आणि तुम्ही कधी प्रसाद वाटला होय पैशानी? अहो तुम्हाला प्यायला आणि नाचायलाच पुरत नाही.
अरे त्यांचं सगळं लक्ष राहतं, कार्यकर्ते काय करते ते लक्ष राहतं त्यांचं.
हे बाय नाचू का?
मग अहो मागच्या वेळेस चार चार वाजेपर्यंत ते
बाय नाचू का?
बरं
पत्ते खेळत होते आणि ते मग काय ते म्हणते कोणती बाया आणली होती ते ऑर्केस्ट्रा करायला. तुम्ही सांगा गणपती सण म्हणजे काय बाया नाचायला आणत असता काय तिथं?
या बाई मी आ- आता आपले सुद्धा अकरा हजार रुपये भरायचे नाही पुढच्या टायमाला.
आता
तू तू करा जावे नाही ठाक टाकली होय माझी होय माझी
हा माझ्या घरामध्ये त्या काठ्या का टाकशाल तुम्ही तिला.
नाही जाणार, नाही जाणार घरात.
अरे काय बरं मी काय तुला काय द्यायची ना तो इच्छेप्रमाणे दे.
द्या गंगूबाई द्या, जाऊ द्या.
जर तो हाताने आकडा
पाचशे
काय मी उद्योगाला येते.
पाचशे एक नाही थोडा आकडा मोठा
हम्म.
नाही नाही पाचशे एकच रुपये देईन मी.
तिकडे आम्ही बाय नाचू नाही ते काही नाचू आम्ही.
नाही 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 तुम्ही काय करा, मी देवाच्या नावाने पाचशे एक रुपये देईन.
हा नाही येडपण नको करू.
नाही जमणारच नाही, जमणारच नाही,
टाक इकडे बायाचे नाव टाक तवल धर.
ए घे गपचिप चाल.
जमणारच नाही.
किती?
पाचशे एक म्हणतात, चल ठीक आहे चल पाचशे एक.
हा
अरे तिला टाकू दे तिच्या हाताने.
कशाला?
काय नको नको धर परत म्हणायला नको का नाव खोडलं तुम्ही.
बरं टाका तुमच्या हाताने टाका.
तिकडेच टाका ना कोऱ्या पानावर.
पाचशे एक रुपये
हा
ठीक आहे.
धरा.
द्या.
हा मी त्यांना संध्याकाळी ऑनलाईन करायला लावते
अरे तोंडावर
काय
पैसे, संध्याकाळी ऑनलाईन करायला लावते. देवाच्या बाबतीत मी खोटं बोलत नाही, देवाच्या बाबतीत खोटं बोलत नाही.
चालेल चल चालेल ठीक.
नाही तर मी आता इथून चौघांना मी लोटून लावीन.
हो
खबर
आणि तुम्हाला माहिती काय आता कुठून द्यायची कॅश लगेच?
पावती फोन पे लिवा.
मग असं लिहा, याच्यावर लिहा ना मग.
लिहिलं ना मग फोन पे पीएच केलं ना पुढे, फोन पेचा अर्थ तोच होतो.
केलं का?
अरे अरे हां बघ बघ
हा
पाय रे पाय रे व्यवस्थित. नाही ते ती बाई काय
बरोबर आहे काय पाचशे एक पी एच म्हणजे फोन पे करतील. चला नक्की करतील.
हा
चला
मग संध्याकाळी लवकर करावा.
हा हा लवकर म्हणजे काय प्यायला बसायचे काय?
हा
गणपती अजून दहा बारा दिवस आहे.
अहो मग आमचे काय नियोजन करायचं राहते.
अहो पण मग नियोजन करावं लागत प्रत्येक गोष्टी.
पैसे मी जे अध्यक्ष कोणी आहे ते मंडळात
हा मीच
येच येच अध्यक्ष
अध्यक्ष येते ना.
तुम्हीच आहे का?
हा हा लवकर करावं.
करते संध्याकाळी. हम्म हम्म.
बरं अजून आहे कोणी?
कोण नाही आमच्या इथे, ते बाया दुसऱ्या गावाकडचे आलेले आहेत माहेरच्या.
पाहुणे त्या. चला
बस कोण आहे?
पाहुणे त्या.
अहो माहेरच्या आहे मावशान त्या.
तोय मावशी दे देतील ना ते पण थोडेफार.
हा अहो जाओ ते त्यां- त्यांच्या, अहो
ए पाय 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 पाय
ए ए बाबूराव, ए अध्यक्ष,
काय बी, अहो ते त्यांच्या गावातून ब- भरतील का
हो यांच्या कुंग्या ना, यांच्या कुंग्या ना, यांच्या कुंग्या.
अरे दुसऱ्या घरी जाऊ ना आता.
तुम्हाला हे करतील?
चाल ना याडे येऊ का
मग ये मग आरतीला ये.
हा जा मग आरतीला ये, गणपतीचं बसू द्या. अहो ताई काय सांगू तुम्हाला, मागच्या वर्षी मी तिकडे गेले होते एका साईडला चक्कर मारायला, बघितलं ते रात्री साडे अकरा वाजता गावाकडे येताना पहिले पत्ते खेळत होते सगळेजण. तुम्ही गणपती सांगा बसवता कशासाठी? गणपती आपण येतो कशासाठी? वर्षातून एकदाच येतो बिचारा दहा अकरा दिवस, हे त्याच्यामध्ये पण दारू पिऊन धिंगाणा घालतात तिथं.
मग नाही, आमचे तर अकरा हजार दरवर्षी जाते.
काय काय कामाचे अर्ध यांनाच प्यायला लागत असन. कमीत कमी आपल्या गावामधून दीड दोन लाख रुपये जमा होता, गणपती दोन हजार रुपयाचा आणून बसवता.
हम्म.
मी तर म्हणते ते हे ना कमीत कमी पाच हजार रुपये बी खर्च लागत नसन ते बनवायला शेडन ते, त्यात बी एवढे यांची नाटकं राहतात. यांचा डीजेच राहतो पन्नास हजाराचा लावायला नाचायला.
हा, त्या बायालाच पैसे देत असं ना काय बाई.
हा मग काय याच्या पुढे ना गणपतीमध्ये एक सगळा खर्च सगळ्यांना माहित पाहिजे, कारण गावकरी जर पैसा जमा करतो तर सगळ्यांना हिशोब गेला पाहिजे का नाही?
उद्या परवा गाव.
आणि प्रत्येक जण कष्टातून पैसे देतो,
हे आमचं ऐकत नाही अगं, अकरा हजार देत.
द्यायचीच नाही. तुम्ही पैसे देऊ नका ना त्यांच्याकडं.
खरं भरतं का खोटं भरतं अकरा, पण माझा मला सांगत अकराच अकरा.
हे बघा गणपती येते आता, नवरात्र येत आहे, सगळ्यांच्या घरी वर्गणी मागायला येते. वर्गणी देताना एकच विचार करायचा की ती ते दहा दिवस ते नक्की काय करतात, कारण सत्तर टक्के ठिकाणी रात्री साडे साडेसात आठ नंतरची आरती झाली का त्यानंतर त्या गणपतीच्या बॅक साईडला जो शेड केलेला असतो तिथे पत्ते खेळत बसतात.
मग
अरे गणपती आपण बसवतो कशासाठी? तो उत्साह असतो कशा? लहान मुलांचे कराटे क्लास चालू का ठेवा त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही रांगोळ्यांचे क्ला हे घ्या, स्पर्धा घ्या, डान्सिंग स्पर्धा घ्या लहान लहान मुलांच्या, तुम्ही त्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रा म्हणून बाया नाचायला आणता. कशाला तुम्ही त्या गणपतीचा अपमान करता? गणपती समोर बाया नाचवता का तुम्ही? अरे लाज वाटते तुम्हाला जे वर्गणी मागायला जाता त्यांच्यावर तर.
लहान पोरींना टिपरे खेळायला लावायच्या.